ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
व्ही आर पवारामध्ये आजच खरेदी करा. खास दिवाळी निमित्त खरेदी आणि लग्नाचा बस्ता यामुळे व्ही आर पवारमध्ये महिलांची प्रचंड गर्दी. ब्रायडल शालू, रेशमी सिल्क आणि प्रिंटेड साड्यांची लोकप्रियता आजही युतीमध्ये कायम. खास करून व्ही आर पवार यांच्याकडे शूटिंग, शर्टिंग, धोतर, नवरीचा शेला, परकर, घुंगट यासह साड्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध. महत्त्वाचे म्हणजे जरी, काठपदर, पैठणी, वर्क साडी, मोठा गडवाल, इरकल साड्या सह ब्रायडल शालू आणि रेशमी साड्या सहा हजारापासून. V R Pawar.